Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. Beed आणि परभणीतील घटनेचे पडसाद संपूर्ण राज्यात उमटत असताना पुण्याच्या इंदापूरमध्ये देखील सकल मराठा समाज बांधव आक्रमक झालेत. या दोन्ही घटनेतील आरोपींना तत्काळ अटक करून फाशीची शिक्षा देण्यात यावी, शिवाय बीड घटनेवरून आरोप होत असलेले राज्याचे कॅबिनेट मंत्री धनंजय मुंडे यांचा तत्काळ राजीनामा घेण्यात यावा अशी मागणीही सकल मराठा तरुणांनी केली आहे.
आज सकल मराठा समाज इंदापूर तालुका यांच्या वतीने बीड येथील व parbhani येथील जो खून प्रकरण घडलं आहे त्या खून प्रकरणातील आरोपींना अटक करण्यासंदर्भात आज पत्र देण्यात आलं. तसेच खास करून बीडमधील मसाजोग या गावचे जे सरपंच आहेत संतोष देशमुख यांच्यातील आज पंधरा दिवस झालं तीन चार आरोपी अटक आहेत, अजून तीन आरोपी फरार आहेत. पण तीन आरोपी नसून याच्या मागचा मास्टर माइंड वाल्मिक कराड आणि वार वाल्मिक कराडाचा जो राजकीय गुरु आहे तो धनंजय मुंडे. धनंजय मुंडेंनी या ठिकाणी मंत्रिमंडळाचा राजीनामा देऊन शासनाने त्यांच्यावर कारवाई करावी या मागणीचं देखील आम्ही या ठिकाणी पत्र दिलं आहे व या मागणीचा जर सरकारने नाही विचार केला तर भविष्यात आम्ही इंदापूर तालुका सकल मराठा समाजाच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी राहुल शिंदे. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.